Shri Swami Samarth. वास्तुशास्त्राची प्राथमिक माहिती, लाभदायक अलाभदायक वस्तू इत्यादी साऱ्या वास्तुशास्त्रविषयक महत्त्वाच्या गोष्टींचा आढावा घेतला. वास्तुदोष कशामुळे निर्माण होतो व आदर्श वस्तू इत्यादी इतर साऱ्या गोष्टी सविस्तर बघितल्या. आता आपण या प्रकारात वास्तुबाधा दोष, वास्तुदोष यावर साधे सोपे सरळ विनाखर्चाचे प्राथमिक उपाय बघूया, जे सर्वसामान्य माणसांना सहज करता येऊ शकतील. तर आता बघूया वास्तुदोष निवारक 108 प्राथमिक प्रभावी उपाय. पहिला, घरातील घाण कचरा केर अडगड काढून टाकणे. घरात अंतर्बाह्य जास्तीत जास्त स्वच्छता ठेवणे. घरात रोज देवघरातील देवांची पूजा करणे आवश्यक आहे. रोज घरात गणेश स्तोत्र, शिवस्तोत्र, दत्तस्तोत्र इत्यादी कोणत्याही आवडी व उपयुक्त स्तोत्र नियमित वाचावीत. त्यामुळे घरातील वातावरण शुद्ध होत असते. आपल्या नवनाथ, अक्कलकोट स्वामी, साईबाबा, गजानन महाराज इत्यादी गुरूंचे रोज स्मरण करावे, त्यांना वंदन करावे. आपल्या कुलदेवतेचे, कुलदेवीचे रोज न चुकता स्मरण करावे. तसेच नवनाथ भक्तिसार, गुरुचरित्र, सप्तशती इत्यादी पोथ्या रोज आपल्या घरात नियमित वाचाव्यात, त्यामुळेही बाधा नाश होतो. घरात वर्षातून एकदा उदकशांती विधी करावा. तसेच सत्यनारायणाची पूजा दरवर्षी किंवा 2 ते 3 वर्षांनी करावे. घरात रोज गोमूत्र शिंपडावे. रात्री दिवे लावण्याच्या वेळेस आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे यासाठी घराचे दारे, खिडक्या व प्रमुख प्रवेशद्वार उघडे करून ठेवावे. घराच्या बाहेर नित्य सडा रांगोळी काढावी. धार्मिक ग्रंथातील ओव्या आपल्या घरात रोज मोठ्याने म्हणाव्यात, त्यामुळेही घरातील वातावरण शुद्ध होते. आपल्या घरात दिवे लागण्याच्या वेळेस रोज धूप लावावा. या धूप जाळण्याने हवेतील जीवजंतू नष्ट होतात. विविध प्रकारचे मंत्र आपल्या वास्तूत रोज मोठ्याने म्हणावेत, त्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती घरातून बाहेर जाते. घराच्या बाहेर एक तुपाचा तेलाचा दिवा रोज न चुकता लावावा. तसेच घरात रोज सकाळी संध्याकाळी प्रत्येक 2-2 सुगंधित अशा उदबत्त्या लावाव्यात, त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होते. घरात रोज दिवे लागण्याच्या वेळेस गुलाब पाणी शिंपडावे. आपल्या वास्तूत नियमित वेदमंत्राचा घोष करावा.
हे वेदमंत्र घरातील वातावरण पवित्र ठेवतात. घरातील कर्त्या व्यक्तीने नियमित स्वरूपात व जमेल तेवढी आपल्या आवडीची उपासना आपल्या घरात रोज करावी. तसेच आठवड्यातून किमान दोनदा आपल्या घरात हिंगाचे पाणी घरभर शिंपडावे, त्यामुळेही घराचे शुद्धीकरण होते. हिंग हे शुद्धिवर्धक आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वास्तिकचे चिन्ह ठेवावे. स्वास्तिक चिन्ह हे अतिशय शुभ असे चिन्ह म्हणून असून हे चिन्ह आपल्या प्रमुख प्रवेशद्वारावर लावल्यास आपल्या वास्तूत शुद्ध सात्विक लहरी प्रवाहित होण्यास सहाय्य होऊ शकेल. घराच्या दारावर ओम चे चिन्ह लावावे. घराच्या मुख्य दरवाजावर श्री हे चिन्ह लावावे. ओम आणि श्री ची चिन्हे आपल्या वास्तूतील संपूर्ण वातावरण मंगलमय व शुभ करत असतात. हे चिन्हे आपल्या घराच्या प्रमुख प्रवेशद्वारावर लावावेत. घराच्या प्रमुख प्रवेशद्वारावर गणपतीची छोटीशी तसबीर लावावी. गणपतीच्या फोटोमुळे घरात दुष्ट शक्ती शिरकाव करत नाही. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लक्ष्मीची छोटीशी तसबीर लावावी. ही छोटीशी तसबीर लावल्यामुळे आपल्या वास्तूत सतत लक्ष्मीचे आगमन व वास राहतो. आठवड्यातून एकदा तरी आपल्या घरातून मीठ ओवाळून टाकावे. मीठ घरातील दुष्ट नकारात्मक शक्ती नष्ट करते. घरात वास्तुदोष असल्यास सलग 6 महिने आठवड्यातून 2 दिवस पिवळी मोहरी उशाशी ठेवावी आणि नंतर ती घरातून 3दा ओवाळून घराबाहेर फेकून द्यावी. पिवळी मोहरी ही घरातील वाईट शक्ती नष्ट करण्यास समर्थ असते. तसेच घरावरून रोज थोडे तांदूळ ओवाळून घराबाहेर टाकावेत. रोज आपल्या घरावरून थोडेसे मिश्र धान्य ओवाळून पक्ष्यांना खायला द्यावे. त्यामुळे पक्षी आशीर्वाद देतात व गृहबाधा जाते. दररोज थोडीशी साखर आपल्या घरावरून ओवाळून मुंग्यांना खायला द्यावी. त्यामुळे मुंग्या संतुष्ट होतात आणि आशीर्वाद देतात. त्यामुळे आपले कर्जही संपण्यास मदत होते. दर मंगळवारी कर्त्या पुरुषाने घरातील किंवा घरावरून सर्व घरातील सदस्यांवरून भेंडी ओवाळून घराच्या बाहेर फेकून द्यावी. त्यामुळे घरातील इडापिडा जाते. आपल्या कुलदेव कुलदेवी यांचा ज्या दिवशी वार असेल त्या दिवशी घरात अखंड नंददीप तेवत ठेवावा. नंददीपाचा प्रकाश हा अत्यंत शुभ असतो.
तो आपल्या घरात सात्विक शुद्ध वातावरणाची निर्मिती करतो. आपल्या घरात आपल्या कुलदेवाचे कुलदेवतेचे रोज सकाळ संध्याकाळ 11-11 वेळा मोठमोठ्याने नामस्मरण करावे. घरात रोज देवघराजवळ तुपाचा दिवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तेवत ठेवावा. तुपाचा दिवा शुभ आणि मंगल असतो. रोज घरावरून ओवाळून मीठ व साखर यांचे मिश्रण घराबाहेर टाकावे. वास्तुदोष वर हा प्रभावी उपाय आहे. घराच्या हॉलमध्ये दररोज छोटी तीळ तीळ तेलाची पंती लावावी. त्यामुळे आपल्या नित्य वावर असलेल्या हॉल व दिवाणखानात शुद्ध व मंगलमय होतो. घरात छोट्या कुंडीत तुळशीचे रोप लावावे. तुळस ही देव वनस्पती व आरोग्यदायी असून ती घरातील नकारात्मक शक्ती नष्ट करून हवा शुद्ध आणि खेळती ठेवते. या तुळशीला घरातील कर्त्या महिलेने रोज शुद्ध पाणी घालावे, अतिशय उत्तम असते. तुळशीने आपल्या आरोग्य आणि श्वासन यांचे सतेजता येत असते. तसेच रोज तुळशीला संध्याकाळी तुपाचा दिवा नक्की लावावा, जेणे आपल्या घरात लक्ष्मी कायम वास करते. तसेच घरात कोरफड एका कुंडीत लावावी. कोरफड ही वनस्पती देखील आरोग्यदायी असून नकारात्मक शक्ती नष्ट करते. आपल्या वास्तूतील देवघर रोज किंवा वरचेवर स्वच्छ करावे. आपल्या देवाजवळ लावलेल्या उदबत्त्यांची राख घेऊन देवघरातून साफ करावे. देवाला आपण रोज वाहत असलेल्या फुलांचे निर्माल्य देव्हाऱ्यातून साफ करावे. सुकलेली फुलं देवघरात जास्त वेळ ठेवू नये किंवा देवघराजवळ कुठेही ठेवू नयेत. घरात देव्हाऱ्यातील निर्माल्य जास्त साठवूनही ठेवू नये. हे निर्माल्य दर 15 दिवस वा 1 महिन्याने विसर्जित करावे. घरात जास्त फुटक्या तुटक्या जुनाट वस्तू ठेवू नयेत, तर त्या लगेच टाकून द्याव्यात. जुनाट वस्तू घरात साठवून ठेवल्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते व त्यामुळे वास्तुदोष तयार होतो. त्यामुळे जे तुटलेल्या फुटलेल्या फाटके कपडे आहेत, तुटलेल्या वस्तू आहेत, तुटलेली काच असेल त्या लगेच घरातून बाहेर काढा. घरात अडगड ठेवू नये, ती लगेच काढून टाकावी. आपले घर जास्तीत जास्त मोकळे ठेवावे. घरात चालू घड्याळ ठेवावे. घरात बंद पडलेले घड्याळ ठेवू नये. आपली प्रगती त्यामुळे मंदावते. घराच्या बाहेर सलग 6 महिने घरावरून पांढरे तीळ 7 वेळा ओवाळून घराच्या बाहेर फेकून द्यावेत. तिळामध्ये शक्ती असून ही शक्ती नकारात्मकता नष्ट करण्यात मदत करते.
घरात छान सुखदायक चित्रे लावावेत. नकारात्मक चित्रे घरात लावू नये. हिंसक प्राण्यांचे चित्रे घरात लावू नये. घरात सकारात्मक निसर्गरम्य चित्रे लावावेत. घरात दुःखदायक चित्रे नसावीत. संध्याकाळी घरात दिवे लावण्याच्या वेळी केर कचरा काढू नये. घराच्या दारे खिडक्या तिन्ही सांजेला उघड्या ठेवाव्यात. त्यामुळे घरात शुद्ध हवा येते, चंद्रप्रकाश येतो. सूर्यप्रकाशाप्रमाणेच चंद्रप्रकाशही घरात येणे आवश्यक आहे. संध्याकाळी घरात शीळ घालू नये. तसेच घराचा उंबरठा नेहमी मोकळा ठेवावा. त्याच्यावर जड वस्तू ठेवू नये, कारण उंबरठा हा शुभप्रद व लक्ष्मीचे प्रतीक आहे. चंद्रोदयाच्या वेळी रात्री चिमूटभर मीठ, चिमूटभर साखर आणि चिमूटभर पिवळी मोहरी अनुक्रमे घराबाहेर टाकावीत. त्यामुळे सर्व वास्तुदोष घरातून नाहीसा होतो. घरात न चुकता रोज वास्तुदेवतेला नैवेद्य दाखवा. रोज न जमल्यास आठवड्यातून एकदा तरी किमान वास्तुदेवतेला नैवेद्य दाखवावा. नाही जमत असेल तर सणासुदीला तरी वास्तुदेवतेला नैवेद्य दाखवावा. वास्तुदेवतेला नुसता दही भाताचा नैवेद्य दाखवला तरी पुरेसा असतो. यामुळे वास्तू शांत होते आणि नैवेद्य दाखवल्यामुळे वास्तुदेवता प्रसन्न होते व आपल्याला यामुळे घरात अन्नधान्याची रेलचेल राहते. तसेच महिन्यातून येणारी पंचमी, अष्टमी, पौर्णिमा या तिथीला देवीला कुंकुमार्चन करावे व देवीची 108 नावे घ्यावीत. देवीला वाहिलेले कुंकू दुसऱ्या दिवशी कालवून स्वतः टिळा लावावा व हे कुंकू घराच्या कोपऱ्यात टाकावे. त्यामुळे वस्तूत मांगल्य येते. घरात रोज किंवा किमान आठवड्यातून एकदा तरी घरभर हळदीचे पाणी शिंपडावे. यामुळे घरात सकारात्मकता येते. तसेच आपल्या घरातील पूर्व, पश्चिम, उत्तर व दक्षिण या चारही दिशांना रोज दिवे लावावेत. त्यामुळे वास्तुदोष नष्ट होतो. महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमप्रदोष, भौमप्रदोष व शनिप्रदोष असताना अनुक्रमे शिवमंदिर, गणेश मंदिर आणि हनुमान या देवांच्या मंदिरात जाऊन तिळाचा दिवा लावावा. हा दिवा लावण्यापूर्वी तो घरावरून 7 वेळा ओवाळावा.
घरात वास्तुबाधा असल्यास सोम, भौम व शनी प्रदोषाचे व्रत करावे, वास्तुबाधा नष्ट होते. देवीवर 51 मंगळवार अभिषेक करावा, वास्तुदोष जातो. तसेच प्रत्येक पौर्णिमेला घरावरून एक नारळ ओवाळून लांब दूर फेकून द्यावे. हा नारळ 7 वेळा घरावरून ओवाळून टाकावे, त्यामुळे वास्तुबाधा दूर होते. पितृदोषामुळे घरात वास्तुसौख्य नसल्यास घरावरून ओवाळून कुत्र्याला पोळी किंवा भाकरी व पक्ष्यांना गव्हाच्या पिठाची गोळी खायला दिल्यास गृहसौख्यास बाधा असेल तर ती बाधा जाते. तसेच घराच्या उंबरठ्यावरून दर सोमवारी नारळ ओवाळून शिवमंदिरात नेऊन ठेवावा, त्यामुळे वास्तुदोष कमी होतो. दर पौर्णिमेला वनस्पती तुपाचा दिवा घरावरून 21 वेळा ओवाळून घराच्या बाहेर लांब ठेवावा, त्यामुळे दुष्टशक्ती घरातून बाहेर जाते. तसेच दर शुक्रवारी सकाळ आणि संध्याकाळ मोहरी तुपाच्या दिव्यात थोडीशी मोहरी घालून तो दिवा घरभर फिरवावा, त्यामुळेही वास्तुदोष कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर कापुराबरोबर 5 लवंगा जाळाव्यात, त्यामुळेही वास्तुदोष कमी होण्यास मदत होते. तसेच दर अमावस्येला थोडेसे मीठ, लिंबू, हळद पाण्यात घालून त्याने फरशी पुसावी, यामुळे नकारात्मकता दूर होते. तसेच रोज उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे. नाही जमत तर दर गुरुवारी किंवा अमावस्या, पौर्णिमा आणि दर गुरुवारी हळदीचे लेपन उंबरठ्याला जरूर करावे. घराबाहेर रोज सडा रांगोळी नियमित करावी. घरात येताना उंबरठ्याची पूजा करून मगच घरात यावं. उंबरठा हा विष्णूचं प्रतीक आहे असं म्हणतात. उंबरठ्यामध्ये विष्णू देवतेचा वास असतो व तो आपल्या घराचे रक्षण करतो. त्यामुळे उंबरठ्याची पूजा करूनच घरात यावं. तसेच घराबाहेर कोहळा बांधावा, त्यामुळेही वास्तुदोष, नजरदोष होत नाही. आजची माहिती आणि आजचे उपाय कसे वाटले प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.